नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या Terror's new footprint is the urgent challenge या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजचे जे आर्टिकल आहे ते कशाबद्दल आहे हे जाणून घेऊया. कालच्या सोमवारी दिल्लीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला होता त्याबद्दल हे आर्टिकल आहे. आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत त्यापैकी कमीत कमी पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यामुळे तुमचा सराव होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि तुमच्या लक्षातही राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Terror, T E double R O R, terror म्हणजे दहशत. Footprint, F double O T P R I N T, footprint म्हणजे ठसा किंवा प्रभाव क्षेत्र. Urgent, U R G E N T, urgent म्हणजे तातडीचा किंवा अत्यावश्यक. Challenge, C H A double L E N G E, challenge म्हणजे आव्हान. Deadly, D E A D L Y, deadly म्हणजे प्राणघातक किंवा जीवघेणा. Blast, B L A S T, blast म्हणजे स्फोट किंवा धमाका. Shatters, S H A double T E R S, shatters म्हणजे उद्ध्वस्त करणे किंवा तुकडे करते. Prolonged, P R O L O N G E D, prolonged म्हणजे लांबलेला किंवा दीर्घकाळ टिकलेला. Lull, L U double L, lull म्हणजे शांतता किंवा विराम. ब्रश विथ टेरर म्हणजे सामना किंवा संपर्क. या आर्टिकलनुसार ब्रश या शब्दाचा अर्थ शब्दशः ब्रश नसून संकटाचा सामना करणे किंवा संकटाच्या संपर्कात येणे असा याचा अर्थ होतो. Spate, S P A T E, spate म्हणजे मालिका किंवा सतत घडणाऱ्या घटना. टर्न ऑफ the century म्हणजे शतकाची सुरुवात. सेंच्युरी म्हणजे शतक. Death toll, D E A T H, death, T O double L, toll, death toll म्हणजे मृतांचा आकडा किंवा मृत्यू संख्या. Undergoing, U N D E R G O I N G, undergoing म्हणजे चालू असलेले किंवा अनुभवत असलेले. Suspected, S U S P E C T E D, suspected म्हणजे संशयित. अमोनियम नायट्रेट हे एक स्फोटक द्रव्य आहे ज्याचा वापर स्फोटक वस्तू किंवा बॉम्ब बनवण्यासाठी केला जातो. Unearthed, U N E A R T H E D, unearthed म्हणजे उघडकीस आणले किंवा शोधून काढले. Explosives, E X P L O S I V E S, explosives म्हणजे स्फोटके. Busting, B U S T I N G, busting म्हणजे उधळून लावणे किंवा तोडणे. Interstate, I N T E R S T A T E, interstate म्हणजे दोन राज्यांमधील किंवा आजूबाजूच्या राज्यांमधील. Transnational, T R A N S N A T I O N A L, transnational म्हणजे आंतरराष्ट्रीय. Terror module, T E double R O R, terror, M O D U L E, module, terror module म्हणजे दहशतवादी गट किंवा network. Link, L I N K E D, linked म्हणजे जोडलेला किंवा संबंधित. Evidence, E V I D E N C E, evidence म्हणजे पुरावा. Foiled, F O I L E D, foiled म्हणजे हाणून पाडले किंवा थांबवले. Plot, P L O T, plot म्हणजे कट किंवा योजना. Stage, S T A G E, stage म्हणजे सादर करणे किंवा घडवून आणणे. स्टेज या शब्दाचा शब्दशः अर्थ एखाद्या कार्यक्रमाचं स्टेज नसून एखादी मोठी घटना घडवून आणणे किंवा सादर करणे असा होतो. उदाहरणार्थ हल्ला, Unanswered, U N A N S W E R E D, unanswered म्हणजे अनुत्तरित किंवा उत्तर न मिळालेला. Thorough, T H O R O U G H, thorough म्हणजे सखोल किंवा पूर्णपणे. Time bound, T I M E time B O U N D bound, time bound म्हणजे वेळ मर्यादित. Probe, P R O B E, probe म्हणजे चौकशी किंवा तपास. प्लग the gaps म्हणजे त्रुटी भरून काढणे किंवा दोष दुरुस्त करणे. Accountability, A double C O U N T A B I L I T Y, accountability म्हणजे जबाबदारी किंवा उत्तरदायित्व. Coordination, C double O R D I N A T I O N, coordination म्हणजे समन्वय. पुढचे दोन जे शब्द आपण पाहणार आहोत ते भारताच्या संरक्षण विभागाचे नाव आहे. इंटेलिजन्स ब्युरो म्हणजे आय बी, याचा अर्थ गुप्तचर विभाग असा होतो. आणि नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी म्हणजेच एन आय ए याचा अर्थ राष्ट्रीय तपास संस्था असा होतो. Wounds, W O U N D S, wounds म्हणजे जखमा. Faded, F A D E D, faded म्हणजे कमी झालेल्या. Expanded, E X P A N D E D, expanded म्हणजे विस्तारित किंवा पसरलेले. Inroads, I N R O A D S, inroads म्हणजे घुसखोरी किंवा प्रवेश. White collar, W H I T E white C O double L A R collar, white collar म्हणजे व्यावसायिक किंवा कार्यालयीन. Network, N E T W O R K, network म्हणजे जाळे किंवा संपर्क व्यवस्था. Persistent, P E R S I S T E N T, persistent म्हणजे सातत्यपूर्ण किंवा कायमचा. Threaten, T H R E A T E N, threaten म्हणजे धोका निर्माण करणे किंवा धमकावणे. Ambitious, A M B I T I O U S, ambitious म्हणजे महत्वाकांक्षी किंवा धाडसी. Response, R E S P O N S E, response म्हणजे प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया. Measured, M E A S U R E D, measured म्हणजे संयमित किंवा नियंत्रित. Evidence, E V I D E N C E, evidence म्हणजे पुरावा. Opposition, O double P O S I T I O N, opposition म्हणजे विरोधक पक्ष. Restraint, R E S T R A I N T, restraint म्हणजे संयम किंवा नियंत्रण. Maturity, M A T U R I T Y, maturity म्हणजे प्रगल्भता किंवा परिपक्वता. Polarising, P O L A R I S I N G, polarising म्हणजे फूट पाडणारा किंवा विभाजन करणारा. Point scoring, P O I N T point S C O R I N G scoring, point scoring म्हणजे राजकीय फायदा घेणे. Aftermath, A F T E R M A T H, aftermath म्हणजे परिणाम किंवा परिणामी काळ. Purview, P U R V I E W, purview म्हणजे कार्यक्षेत्र किंवा अधिकार क्षेत्र. टास्क कट आउट म्हणजे कठीण काम किंवा ठरलेले जबाबदारीचे कार्य. Demonstrating, D E M O N S T R A T I N G, demonstrating म्हणजे दाखवणे किंवा सादर करणे. Resolve, R E S O L V E, resolve म्हणजे दृढ निश्चय किंवा ठाम निर्णय. Dismantle, D I S M A N T L E, dismantle म्हणजे नष्ट करणे किंवा विखंडित करणे. Closure, C L O S U R E, closure म्हणजे समाप्ती किंवा समाधान. धन्यवाद.